राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस विराजमान झाले. मग नेमकाच इतक्या वर्षामध्ये कबूतरखान्याचा प्रश्न समोर आला नाही, नेमका आत्ताच का काढण्यात आला? कबूतरखाना परिसरामध्ये जे उंच उंच बिल्डिंग आहेत, जैन बांधव असो कबूतर प्रेमी, ते त्या छतावरती हे कबुतरांना खाद्य टाकतात आणि कबुतरांना एकत्र करण्याचा प्रयत्न करतात. या कबुतरांच्या माध्यमातून राजकारण कोण करतंय आणि न्यायालयाचा अवमान करणं कितपत योग्य आहे? नमस्कार, मी प्रशांत गोडसे, LetsUpp Marathi मध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत. आजचा विषय खूप महत्वाचा आहे. मी सध्या उभा आहे दादर स्टेशन वेस्ट परिसरामध्ये जे कबूतरखाना आहे, खूप जुना हा कबूतरखाना आहे आणि या कबूतरखान्याचा परिसर मी आता प्रेक्षकांना दाखवतो. काय सध्याची परिस्थिती तुम्ही इथे बघू शकता. कबूतरखान्याच्या आजूबाजूला पोलीस छावणीचं स्वरूप प्राप्त झालंय. हो, अगदी बरोबर. पोलिसांचा फौजफाटा जर तुम्ही बघितला तर या ठिकाणी आक्रमक अशा पद्धतीचं आंदोलन होईल अशी असा अंदाज पोलिसांकडनं कायच लावला गेला असेल आणि त्याच कारणास्तव या ठिकाणी पोलिसांचा फौजफाटा तुम्हाला या कबूतरखान्याच्या परिसरात पाहायला मिळतोय. खरं तर पोलिसांचं पण अगदी बरोबर आहे, कारण की ज्यावेळेस कबूतरखाना उच्च न्यायालयाने निर्देश दिल्यानंतर हा जो कबूतरखाना दिसतोय तुम्हाला, यावरती महापालिकेकडनं कारवाई करण्यात आली आणि मुंबई शहर आणि मुंबई परिसरामध्ये ज्या ज्या ठिकाणी अशा पद्धती कबूतरखाने आहेत त्यावर ताडपत्री टाकून कबुतरांना या ठिकाणी मज्जाव करण्याचा प्रयत्न केला गेला आहे. खरं तर कबुतरांना दाणे टाकणे, खाद्य टाकणे याचा परिणाम, या कबूतरखान्याचा परिणाम डायरेक्ट थेट आजूबाजू परिसरात राहण्याच्या राहणाऱ्या नागरिकांच्या आरोग्यावर होताना हे निष्पन्न झालंय. तशा पद्धतीचा अहवाल देखील समोर आहे आणि त्या अहवालाच्या समोर आल्यानंतरच उच्च न्यायालयाने अशा पद्धतीने निर्देश दिले आणि अशा प्रकारे कबूतरखाने जेथे जेथे असेल ते बंद करण्याचे निर्देश दिलेले. या संदर्भात आज देखील आपण जर बघितलं तर उच्च न्यायालयामध्ये सुनावणी सुरू आहे, म्हणजे मुंबई उच्च न्यायालयामध्ये. तर आता मी तुम्हाला दोन पिक्चर दाखवतो. या ठिकाणी डाव्या साईडला कबूतरखाना आहे आणि उजव्या बाजूला जर बघितलं हे जैन स्थानक आहे. खरं तर या ठिकाणी तुम्ही जर बघितलं ना, या जैन स्थानकाला म्हणजे त्या बिल्डिंगला त्यांनी पूर्णतः जाळी लावलेली आहे. म्हणजे कबुतरांनी आत प्रवेश करू नये किंवा कबुतरांनी घाण करू नये याची काळजी या बिल्डिंग मध्ये घेण्यात आली. मात्र या कबूतरखान्यामध्ये आपण कबुतरांना खाद्य दिल्याशिवाय आपल्याला जे पुण्य मिळतं अशा पद्धतीच्या जैन समाजाचा एक म्हणजे श्रद्धा आहे आणि त्याच अनुषंगाने गेल्या आठवड्यात आपण जर बघितलं जैन बांधवांकडनं या कबूतरखाना बंद करण्याच्या विरोधामध्ये एक आंदोलन करण्यात आलं आणि ते आंदोलन इतकं आक्रमक आणि तीव्र होतं की जे तुम्हाला ताडपत्री लावलेली होती ना, ही ताडपत्री अक्षरशः त्यांनी म्हणजे फाडून काढली, फेकून दिली आणि यातले जे बांबू लावले होते ते देखील काढून टाकले होते.
आणि त्या ते आंदोलन असं होतं की यामध्ये पोलिसांचे आणि या आंदोलनकर्त्यांमध्ये झटापटी देखील झाल्या. आणि त्यानंतरच्या प्रतिक्रिया तुम्ही जर बघितल्या असेल तर राजकीय प्रतिक्रिया उमटल्या, अनेकांनी याचा निषेध केला की कशा पद्धतीने पोलिसांच्या विरोधात, पोलिसांच्या अंगावर जाऊन या आंदोलकांनी कशा पद्धतीने कृत्य केले याचा देखील अनेकांनी निषेध केला. परंतु त्या आंदोलनामध्ये आपण जर बघितलं, आंदोलन करणाऱ्यांवर करणाऱ्यांवरती कारवाई झाली का, याचं उत्तर मात्र नाही असं समोर होतं. असं बोललं जातंय की या पाठीमागे एक राजकीय नेता किंवा राजकीय मंत्र्याचा हात या जैन जे धर्मी आहे, जे जैन बांधव आहे त्यांच्या मागे असल्यामुळे त्यांनी इतकी डेअरिंग केली, अशा पद्धतीने हा जो कबूतरखाना उखडण्याचा प्रयत्न त्यांनी केला. त्यानंतर खरं तर आपण जर बघितलं असेल तर आज मराठी एकीकरण समितीच्या एक आंदोलन होतं. आंदोलन त्यांचं असं होतं की ज्या पद्धतीने जैन बांधवांनी जे आक्रोश मोर्चा काढला होता, कबूतरखाना हे सुरू करण्यात यावे, कबूतरखाना कबुतरांना खाद्य देण्याची परवानगी मिळावी, या समर्थनार्थ त्यांचं जे आंदोलन होतं. परंतु न्यायालयाचा अवमान करणाऱ्यांच्या विरोधामध्ये हा मराठी एकीकरण समितीचा आजचा मराठी एकीकरण जे समिती आहे त्यांनी आज आंदोलन पुकारलं होतं. आणि खरं तर हे आंदोलन असं होतं की यामध्ये त्यांनी शांत शांततेत पोलीस आयुक्तांना ते निवेदन देणार होते. ज्या पद्धतीने न्यायालयाचं जे अवमान करताय ते मुंबईकर असो किंवा जैन बांधव असो, त्यांच्या विरोधात पोलिसांनी, महाराष्ट्र सरकारने योग्य ती कारवाई करा अशी त्यांची एक माफक अपेक्षा होती. मात्र आंदोलन जर तुम्ही आज बघितलं तर पोलिसांनी आपल्या सत्ता आणि आपल्या जे आता सत्ता म्हणणं आल्यानंतर आता त्यांना कोण निर्देश देत आहे अशा पद्धतीने की आंदोलन त्यांनी चिरडून टाकायचा प्रयत्न केला. अक्षरशः जे मराठी एकीकरण समितीचे जे कार्यकर्ते होते, पदाधिकारी होते, त्यांना अक्षरशः ओढत काढत व्हॅनमध्ये बसवलं गेलं आणि हे आंदोलन पूर्णतः चिरडून टाकण्याचा प्रयत्न केला गेला. मग जर कबुतरांच्या विष्ठेमुळे, कबुतरांच्या पंखांमुळे जर आरोग्याला हानी पोहोचत असेल, ठीक आहे, स्थानिकांना त्रास होतो, स्थानिकांचा विचार करून जैन बांधवांनी हा देखील विचार केला पाहिजे की यावरती पर्याय काय काढता येईल. तर हा पर्याय नाही, हा पर्याय नाही होऊ शकत, कारण की ज्या ठिकाणी स्थानिक राहत आहेत त्यांना मात्र त्यांच्या आरोग्याचा विचार पडला आहे, त्यांच्या आरोग्याचा विचार कोणी करायला तयार नाही. यांना फक्त कबुतरांना खाद्य देणं यातनं पुण्य मिळतं किंवा जीवदया असल्याचा विचार हा सगळ्यांचा आहे. मात्र आंदोलकांचं म्हणणं आज असं होतं मराठी समितीचं की पशु पक्ष्यांच्या पहिले मानव देखील एक आत्मा आहे, तो एक म्हणजे जीव जिथे जागता एक उदाहरण आहे, त्याचा देखील विचार करा, कबुतरांचा तर कराच करा. मात्र अशा पद्धतीने तुम्ही सर्व एकत्र येऊन न्यायालयाचा जर अवमान करत असेल मग याला जाब कोण विचारणार? जाब तर विचारलाच गेला पाहिजे. एक वेळ राजकारण्यांच्या पुढाऱ्यांच्या विरोधात आपण आंदोलन करू शकतो, मात्र न्यायालयाचा अवमान करणं हे तर खूपच मोठं आहे, हे साधं त्यांना कळत नाही का? मग जैन बांधवांच्या पाठीमागे कोण होतं की ज्यांनी अशा प्रकारे असं आक्रमक आंदोलन केलं होतं? मग याला उत्तर तर दिलंच गेलं पाहिजे. याला उत्तर देण्यासाठी आज मराठी एकीकरण समितीकडनं हे आंदोलन पुकारण्यात आलं होतं. आंदोलन शांततेच्या मार्गाने होतं. हा जो कबूतरखाना आहे, हा जो कबूतरखाना तुम्हाला दिसतोय दादर परिसरामध्ये, पश्चिम भागामध्ये अगदी हाकेच्या अंतरावर, म्हणजे हे समोर दिसतं तुम्हाला दादर रेल्वे स्टेशन आहे, लोकल स्टेशन आहे वेस्ट साईडचं, तिथून तर अगदी हाकेच्या अंतरावरनं हा कबूतरखाना आहे. आणि या कबूतरखान्याच्याच संदर्भामध्ये राज्यातील वातावरण तापलेलं आहे, राजकीय वातावरण तापलं असं म्हणता येईल. खरं तर राज्यामध्ये जे महाविकास आघाडीचं सरकार होतं त्या काळामध्ये सत्ताधाऱ्यांविरुद्ध विरोधक यांनी वेगवेगळ्या पक्षांची नावे देऊन पोपट, मैना अनेक पक्षांची नावं घेऊन एकामेकाला हिलवणे हिनवण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतर महाविकास आघाडी सरकार पडलं, महायुती सरकार आलं, मुख्यमंत्रीपदी एकनाथ शिंदे विराजमान झाले. त्यानंतर लोकसभा निवडणूक पार पडली, त्यामध्ये महाविकास आघाडीला बहुमत मिळालं, महायुतीला कमी बहुमत मिळालं. त्यानंतर पुन्हा महायुतीने सरशी म्हणजे महायुतीने राज्यात पुन्हा एकदा सत्ता हस्तगत केली आणि सध्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस विराजमान झाले. मग नेमकाच इतक्या वर्षामध्ये कबूतरखान्याचा प्रश्न समोर आला नाही, नेमका आत्ताच का काढण्यात आला हा देखील आता प्रश्न उपस्थित केला जात आहे. कारण की आगामी काळामध्ये येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा विचार करता जैन बांधवांना कशा प्रकारे खुश करता येईल आणि त्यांची मते आपल्याला कशी मिळवता येईल याच अनुषंगाने कबूतरखान्याचा प्रश्न आणल्याचं सध्या चर्चेलं जात आहे. त्यामुळे आपण जर बघितलं तर आता यावरती राज्य सरकार अर्थात मुंबई महापालिकेने ज्या पद्धतीने ऍक्शन घेत कबूतरखाना जे मुंबई शहरात असो की मुंबई बाहेर कबूतरखाना असेल त्यांना ज्या पद्धतीने बंद केले, ताडपत्र्याने बांबून बंद केलं आहे, या ठिकाणी कबूतर आता आपल्याला दिसत नाही बसताना. मात्र आजूबाजूची बिल्डिंग जर बघितली तुम्हाला, समोरची बिल्डिंग बघा, ही त्या भव्य असे टावर जे आहे ना, त्या टावरच्या छतावरती देखील काही बांधव हे कबूतरचे खाद्य टाकतात. हे बघा समोर मी दाखवतो तुम्हाला, अगदी समोर ते जे बिल्डिंग आहे त्या बिल्डिंग वरती कबूतर खाना कबूतर बसलेले आहे आणि त्या ठिकाणी ते खाद्य टिपत आहे. म्हणजे एका बाजूला जरी न्यायालयाने कडक निर्देश दिले असताना महापालिका दिरंगाई करते कारवाई करताना आणि त्यानंतर लोकांचा रोष समोर येतो, स्थानिकांचा रोष समोर येतो आणि अशा प्रकारे न्यायालयाचा अवमान करणार जर जैन बांधव करत असेल की कबूतर प्रेमी करत असतील मग याला चाप लागणार तरी कसा, हा देखील प्रश्न उपस्थित होतो. आणि याच अनुषंगाने कुठेतरी न्यायालयाच्या बाजूने समर्थनार्थ न्यायालयाने जो निर्णय दिला त्याच्या समर्थनार्थ या मराठी एकीकरण समितीचे कार्यकर्ते आज मैदानात उतरले होते. आंदोलन लोकशाहीच्या मार्गाने होतं, यामध्ये कोणतंही गालबोट लागणार नाहीची गॅरंटी आंदोलकांनी यापूर्वीच पोलिसांना देखील दिली होती. मात्र कोणाच्या दबावाखाली अशा प्रकारचं आंदोलन चिरडण्यात आलं हा सध्या प्रश्न उपस्थित होत आहे. आणि मग हे फक्त राजकारणाच्या लालून चालनासाठीच की काय अशा पद्धतीचं हे तडफशाही सुरू आहे का, असा देखील सामान्य प्रश्न सामान्य लोकांकडून प्रश्न उपस्थित केला जात आहे. कबूतरखान्यावरती सध्या तरी ताडपत्री आहे. महापालिकेने मात्र जैन बांधव असो कबूतर प्रेमी यांच्यावरती कोणतीही कारवाई केली नाही. हा मात्र परवा दोन दिवसापूर्वी एक व्हिडिओ आला होता, याच ठिकाणी एक चार चाकी लावण्यात आली होती आणि त्या छतावरती एक पत्र्याचं एक टब बनवला होता आणि त्या माध्यमातून कबुतरांना खाद्य देण्याचा प्रयत्न केला. त्या विरोधात मात्र महापालिकेने कारवाई केलेली आहे, हे सत्य आहे. मात्र ज्या पद्धतीने आता असं देखील माहिती समोर येत आहे की कबूतरखाना परिसरामध्ये जे उंच उंच बिल्डिंग आहेत, जैन बांधव असो कबूतर प्रेमी, ते त्या छतावरती हे कबुतरांना खाद्य टाकतात आणि कबुतरांना एकत्र करण्याचा प्रयत्न करतात. मग आता दोन प्रश्न उपस्थित होतात, या कबुतरांच्या माध्यमातून राजकारण कोण करतंय आणि न्यायालयाचा अवमान करणं कितपत योग्य आहे, या दोन गोष्टी आता समोर येत आहे. त्यामुळे मुंबईकरांनो जागे व्हा, मराठी माणसाने जागे व्हा आणि आरोग्याचा विचार जैन बांधवांनी देखील केला पाहिजे, स्थानिकांच्या आरोग्याचा विचार करावा. आणि खरोखरच जर न्यायालयाने जर सांगितलं असेल कबूतरखाना बंद होणं गरजेचं आहे, बंद राहिलाच पाहिजे, तरी जैन बांधवांनी देखील मुंबईकरांना असो किंवा स्थानिकांना साथ देणं तितकंच गरजेचं आहे. हे न होताना आता उलट तशी असं पाहायला मिळतंय की त्यांच्याकडून सांगितलं जातं की आम्ही दुकानं बंद ठेवू, मग तुम्ही कशा पद्धतीने व्यवसाय म्हणजे कशा पद्धतीने तुम्हाला माल मिळेल, उपलब्ध होईल, विक्री आम्ही विक्री बंद ठेवणार. हा आडमुठा धो-, हे आडमुठं धोरण जैन बांधवांनी देखील अवलंबू नये, म्हणजे परप्रांतीय जे मुंबईतील व्यवसाय करतात त्यांनी देखील अवलंबू नये, कारण की मुंबईमध्ये सर्व जाती धर्माचे लोक राहतात, पुन्हा गोविंदन राहतात, मात्र कबूतर खाण्याच्या मुद्द्यावरनं आपसापसात भिडत आहेत, हे कुठेतरी थांबलं पाहिजे अशी अपेक्षा आपण व्यक्त करूया. कॅमेरा पर्सन संदेश Prashant Godse, LetsUpp Marathi, Mumbai.
Social मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे त्यांनी आता पत्रकार होणार आहेत, त्यांचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.